नमस्कार, मी कविता. महाराष्ट्राच्या राजकीय पटावर पुन्हा एकदा तापलेलं वातावरण. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने अगोदर भाजपमधील काही लोक फोडली आणि शिवसेनेत घेतलं. उपमुख्यमंत्री शिंदे यांचा जिल्हा असलेल्या ठाण्यातच भाजपने शिवसेनेवर जोरदार डाव खेळला. अनेक नेते, माजी नगरसेवक भाजपात दाखल झाले आणि हेच प्रकरण आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कोर्टात जाऊन पोहोचलं आहे. पण या राजकीय घडामोडींमुळे शिंदे गटातील नाराजी सार्वजनिकरित्या उफाळून आली आहे. शिंदेंचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी तर भाजपवर इतकी तीक्ष्ण टीका केली की संपूर्ण राज्यात चर्चा रंगली. त्यांच्या शब्दात भाजपचं वागणं किळसवाणं, हिडीस एखाद्या अबलेवर बलात्कार करण्यासारखं. महाराष्ट्राच्या राजकीय परंपरा उद्ध्वस्त होत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. याच धाग्यात बच्चू कडू यांनीही भाजपला वामन अवतार ठरवत मित्रपक्षांना बळीराजा म्हटलं. डोक्यावर पाय ठेवून स्वतःचा अजेंडा राबवणं हा भाजपचा स्वभाव झाला आहे, असा आरोप त्यांनी केला. पण राजकारणात टीका होतेच, तर पलटवारही तितकाच धारदार होत असतो. भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी बच्चू कडूंवर जोरदार प्रत्युत्तर दिलं. भाजप साथ देणाऱ्यांच्या डोक्यावर बसत नाही, हाताशी धरून काम करतं. उलट बच्चू कडू पाच वर्ष जनतेच्या डोक्यावर बसले होते, म्हणून त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. इतकंच नाही, त्यांनी पुढचा वार आणखीन तीव्र केला. बच्चू कडूंनीच एकनाथ शिंदे यांची साथ सोडली. आता भाजपवर टीका करत बसण्यापेक्षा आत्मपरीक्षण करावं. महाराष्ट्रात मित्र पक्षांमधील नातेसंबंध ताणलेल्या दोरीवर चालल्यासारखे झाले आहेत. राजकीय समीकरणं बदलण्याच्या उंबरठ्यावर आहेत का? मित्र पक्षांमध्ये अविश्वास वाढतोय का? की येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष स्वतःची ताकद दाखवत आहे? राजकारणाचा रंग बदलतोय आणि पुढील काही दिवसात महाराष्ट्राची राजकीय लढाई अधिकच रंगणार आहे, हे निश्चित. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.